तुफान असं पाणी, गाड्या बंद पडल्यात काहींच्या. हे पाणी अफाट महासागर या ठिकाणी बघायला मिळतोय आपल्याला, बघू शकता. मी या पावसाचा आनंद घेत नाहीये, मला घरी जायचं आहे इथून कल्याणला. गाड्यांना खूप गर्दी आहेत, वेळ आहे गाडी यायला. पाणी वाहत आहे अक्षरशः आहे ना, जबरदस्त पाणी वाहत आहे. हे मुंबईमध्ये घाटकोपर शहराचं आहे, घाटकोपर स्टेशनच्या बाजूला अक्षरशः पाणी आपल्याला ओढून नेतंय, एवढं स्पीड आहे पाण्याला. हा स्पीड बघा, बघा इथे वाहून जाऊ शकतो माणूस, एवढं स्पीड आहे. आणि ही तुफान गर्दी, गाड्यांना पण गर्दी तुफान आहे. बघा काय गर्दी आहे गाड्यांना, पब्लिक. राजेंद्र पालवे दादा, मी घाटकोपरला आहे, मुंबईला आहे घाटकोपर. आणि घाटकोपर स्टेशनच्या बाजूला अक्षरशः गुडघे इतकं पाणी आहे आणि ही पब्लिक तुफान अशी पब्लिक या ठिकाणी आहे. आणि इकडे कमी आहे, समोर जास्त आहे. इथे मेट्रोचा ब्रिज आहे हा. खूप पाऊस पडलाय, खूप जबरदस्त पाऊस पडलाय. कर्जत गाडी 8:15ची आणि ॲक्च्युली खूप गाड्या लेट आहेत. 8:15ची गाडी आत्ता लागली आहे, ती पण तिचा नियम नाही आहे यायचा, टायमिंग नाही. आणि पाऊस भरमसाठ पाऊस चालू आहे. काय गाडी कुठे आहे आता? आता कुठे आहे? काय गाडी? धन्यवाद राजेंद्र पालवे दादा, धन्यवाद आपले. स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवरती. आणि गाडी खूप आज गाड्या लेट आहेत, गाड्यांचा पण इश्यू आहे, खूपच प्रॉब्लेम आहे गाड्यांचा, गाड्या नाही आहेत आणि खूप भरमसाठ गर्दी आहे. प्लॅटफॉर्म बघू शकता भरलेले आहेत फुल आणि एवढं तुफान पाणी, अक्षरशः नदी वाहते. आणि हे बघा गर्दी बघा.
बहुत चैलेंजिंग है.
ए भाई, साईडला ठेवू ना, कुठं पडेल इथे. एक साईडला उभं, एक साईडला ठेवू.
बघू शकता अशी जबरदस्त गर्दी आणि गाड्या 2-2 तास लेट आहेत. खूपच लेट गाड्या आहेत. सगळ्या प्लॅटफॉर्म फुल झालेले आहेत माणसांनी. पब्लिक पण मी त्या पाणी म्हणजे एवढं वाहतं पाणी होतं, त्या पाण्यातून बाहेर आलो आहे मी. अक्षरशः बाहेर पडलेलो आहे त्या पाण्यामधनं. आणि ही बघू शकता ही गर्दी ह्या घाटकोपर स्टेशनला आहे. आपल्यासोबत आहेत राजेंद्र पालवे, कोक स्टुडिओ, एके किंग, एके किंग बाई, अक्की बाय. हा घाटकोपरचा आहे व्हिडिओ. आणि घाटकोपर स्टेशनला गाडी काय आलेली नाही अजून. गाडीची वाट बघत आहे सगळेजण. अशी पब्लिक या ठिकाणी थांबली आहे. खूप पाऊस आहे. मी टायमात निघालो होतो 9 वाजता, पण पुढे पाणी साठलेलं आहे असं वाटतंय मला. सगळे पब्लिक वाट पाहत आहे गाडीची. पाऊस चालू आहे तुफान असा आणि गाडी पकडायची आपल्याला कोणत्या कंडिशनमध्ये भावांनो, गाडी आपण सोडत नसतो.